हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफरी सरिता चॅनलमध्ये. घड्याळात वाजलेले आहे साडेपाच आणि आज खूप उशिरा व्हिडिओला सुरुवात होती. तर आता आम्ही चाललो आहे हळदी कुंकवाला. दोन तीन ठिकाणी आपल्याला हळदी कुंकवासाठी जायचं आहे. तिथलं संपूर्ण शूट घेऊन मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आपण तिथे काय काय मजा येते, काय वाण मिळतं, सर्व तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि आपल्या चॅनल कोणी नवीन जॉईन झाले असेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान व्हिडिओज बघायला मिळतील. तर चला आपण आता जाऊया हळदी कुंकवासाठी. तर चला आपण आता हळदी कुंकवाला जाऊ. अगोदर आता थोडं उजेड आहे तर थोडं लांब आहे, तिथे जाऊन येऊ. तिथे आम्हाला पुरुष पप्पा घेऊन चाललेले आहे. आणि नंतर मग कॉलनीतच आहे इथे जवळच भाग्यश्रीकडे हळदी कुंकू आहे, दोन घरं सोडून. मग ते तिथे आपण नंतर जाऊ, अगोदर लांब आहे तिकडे जाऊन येऊ. तर चला आता जाऊया.
इकडे बघ रे.
आविष्कार झाला पुढे.
ये ना ये इकडे.
चॉकलेट घ्यायचं बरं का?
खालचे जमा करायचे हा पडल्यावर.
ऋतुराज इकडे बघ ना.
ऋतुराज, ऋतुराज.
झाला तर तुम्ही भेटीत दिलं का तुम्ही?
काही कळायला मला.
ये ये इथे.
इकडे सांग ना. वेचा खाली वेचा.
खालचे पाहिजे. बघ तिकडे ऋतुराज.
काकू.
सांगू ये इकडं.
तू चॉकलेट नाही आता घेतात.
ये ना भारती.
आविष्कार, खालचे चॉकलेट उचल ना.
उचल उचल आई. ये ना भारती.
ये.
ऋषी
शिंदे.
हा, आता बसलाय बघा.
हम्म, असं खाली बसत बसला.
या ना, या ना.
नाही घ्या.
या ना, या ना.
ओय, आता घे, आता घे. चल बस इथे. ऋषी, इकडे पुढे. ऋषी,
ये बाई.
बोरं जोरात लागा.
आम्हाला सगळंच नाही का येत. दादा चॉकलेट देऊ का?
सपना, इकडे बघ ना. सपना, इकडे बघ ना.
हो, या ना मॅडम.
मी एक एक फोटो घेते, इकडे बघा ना. हो, काढते, एक मिनिट.
देऊ.
नको सांगू, नको सांगू.
लाईट छान वाटतं ना.
आणि काळजी घ्या, मी परत फोन करेल. बाय. एक अर्धा पाऊण तासामध्ये या ना. मग एक काम करा, स्वयंपाक वगैरे सर्व करून घ्या, म्हणजे रिलॅक्स बसता येईल.
मावशी, ऋतुराज त्याची माळ तोडून
खास भेटायसाठीच आलेलं होतं वाटतं ना.
अरे ए, ती माळ तोडली का त्यांनी?
कोणती?
ती त्याच्या गळ्यात ती तोडून टाकली.
घेऊन आला.
ते खाता येते म्हणे ते.
तुमची आहे ना? नाही नाही.
शॉर्ट
आली तुझी आजी. माझ्याकडे नाही ना, मी वरतून पाणी पिलं.
होती ना.
पाहिलं का? मला आधी असं वाटलं की
इकडे बाबा, इकडे.
पाय पडून मी त्यांना थांबवलं ना खाली, मला हे जरा बरं नाही, त्याच्यामुळे मग चला मग गाडीवरच घेऊन जा जातो तुला, लगेच सोडून देतो मला आणि मग जातो असं. आपल्या देवाने बघा किती छान तयारी केलेली. तर चला आपलं आता हळदी कुंकू घेऊन झालेलं आहे. रांगोळी बघा किती सुंदर काढलेली सपनाने. हळदी कुंकू घेऊन झालेलं आहे. हे बघा वाण मिळालंय आपल्याला आणि नाश्ताही झाला आप्यांचा. तर हे आहे पुराच्या पप्पांच्या आत्यांचं घर. या अगोदर मी बोललेली आहे की गावामध्ये त्यांच्या आत्या राहतात, तर आपल्या आत्या राहता इथे. आता हळदी कुंकू घेतलं इथलं आणि आपल्याला आता भाग्यश्रीकडे हळदी कुंकवाला जायचंय. तर चला आपण आता तिकडे जाऊया. हे बघा, हे आपल्या आत्यांचं कापड दुकान आहे खाली आणि वरती आत्या राहायला आहे आणि शेजारीच शेवाळे मामी राहतात, पूर्वच्या पप्पांच्या मामी. आणि त्यांची इथे जवळच नर्सरी आहे, चेतन नर्सरी म्हणून. आपण आता तिथे थोडासा फेरफटका मारू. हे बघा भरपूर असे तुम्हाला जे हवे ते रोप तुम्हाला इथे मिळतील. हम्म. रंगबेरंगी असे. वा वा वा.
आमच्या ऋतुराजला तर लय आवडत आहे.
हे बघ, हे हे कमळाचा प्रोजेक्ट आहे ना हे?
माझा फुलं आहे.
हो, पपई वानोळा.
कमाल आहे का?
हे बघा आमच्या भारती मामी. हाय. आणि आपल्याला पपई मिळालेली आहे. वानोळा.
यासाठी.
वॉटर ऍपल मी तोडून देते.
काय काय ते? अरे वा, नवनवीनच एक एक वॉटर ऍपल. त्यांना सांगू का?
थांबा मी दे पकड.
हा, हिचा हात लावून दे बघ. गोड असता का? पिकलेले असेल त्यात काही पण.
पप्पा खुर्ची द्या तुमची.
वॉटर ऍपल. थांब, मी पिशवी तुझ्याकडे करते.
हे पिशवी कर पुढे.
हे बघा, भरपूर असे झाडं, तुम्हाला जे हवे ते रोपं मिळतील इथे. फेमस नर्सरी आहे चेतन नर्सरी, तुम्हाला बहुतेक माहिती असेल. ती पूर्वाच्या पप्पांची मामी आहे, त्यांची ही नर्सरी. हे बघा, चेतन नर्सरी. हे
हे फणसाचं आहे. ते दाखवतात.
इथे ऑरेंज फुलं का?
त्याच्या शेजारी फणसाचं झाड आहे, फणस लागलेलं आहे बघ.
अरे वा, फणसाचं झाड आहे आणि फणस लागलेलं आहे असं मामी सांगताय. अरे वा वा वा, हे का?
हा, हे ग्राफ्टेड फणस आहे ना, हे बघ.
हा हा,
हे बघ, हे बघ किती छान आहे, हे बघ. बघितलं का? हे बघ.
किती सुंदर फणस लागलेले त्याला बघा, छोटे छोटे. एवढं छोटं रोपट्याला लागले लगेच.
हो, ग्राफ्टेड आहे ना ते.
हा, भरपूर असे रोप आहे, तुम्हाला जे हवे ते मिळेल. अगदी छान छान आहे बघा.
हे गुलाबाचे बी.
इकडे गुलाबाचे पण भरपूर असे झाडं वेगवेगळे कलरचे लावलेले आहे, त्याही तुम्हाला मस्त कुंड्या मिळतील. जेवढं कव्हर केलं तेवढं थोडं आहे. मोठी नर्सरी एकदम. काय ते शोच पण मग कुंडी,
आवडलं का तुला?
चला कुंड्या बघायच्या आपल्याला. त्या अशा निळ्या निळ्या टाईपमध्ये कुंड्या बघायच्या आहे का? भारी का? अशी सेपरेट यायला पाहिजे एखाद दिवशी खास शूटिंगसाठी.
हे बघ, हे पण छान, किती भारी बांधलंय.
हे शेवग्याच्या शेंगांचं झाड आहे बघ.
फक्त ते बाहेरून दिसत.
अरे शेवग्याच्या शेंगांचं पण झाड लावलेलं आहे. हे मोठं वाटतं भरपूर. फांद्या पाय किती त्याच्या?
वरती बघ.
घे, वानोळाच वानोळा. <laughs> शेव
नर्सरीत नाही, आपण शेतीत आलो.
हा बघ, हा कुंडीत लिंबू आहे. कमीत कमी ह्या कुंडीमध्ये दीडशे ते दोनशे लिंबू येतात त्याला.
अरे बापरे, कुंडीमध्ये.
हो, हे बघ. हो, कुंडीमध्ये हे बघ.
अरे वा,
दीडशे ते दोनशे, बापरे.
हा, आता हे बघ ना किती लागलेले, किती फ्लावर्स बघ, किती फुलं आहेत त्याला.
बापरे. हम्म, जेवढे फुलं तेवढे लिंब येतील त्याला. कुंडीमध्ये फक्त तरी एवढे त्याला लिंब येतात.
आणि ऐक ना, तो तो चिक्कू आहे ना, तो पण.
हे बघा, इथे एक गुलाबाच्या फुलांचे वेगवेगळे कलर, जसा पाहिजे तसा कलर मिळेल तुम्हाला, एकदम छान छान. आणि हे नवीन तयार केले का?
फार्म हाऊसला आलो.
पपई मिळाली, फ्रुट्स मिळाले, पपई खायला नाही
<laughs> हे बघा इथे जास्वंदीचे आहे, जसे पाहिजे तसे कलर
गाडीवर.
पाहिजे तसे रोपटे तुम्हाला इथे मिळतात.
तो चिक्कूचा बोन्स आहे दाखव.
कुठं कोणता?
ते बघ ना, हे मोठ्या झाडाचे छोटे छोटे ते.
हा हे बघा चिकूचं भलं मोठं झाड राहतं, तुम्ही बघितलं असेल. पण हे बघा हे छोट्याशा कुंडीमध्ये किती छान असा छोटासा तयार केलेला आहे. पण त्याचे बूड वगैरे किती छान तयार झाले. चिकू आले पण आहे त्याला. हे बघा हे बघा किती छान छोटे छोटे चिक्कू आलेले आहे. एवढ्याशा कुंडीत लावलेले तरी.
शमी पण आहे, शमी.
शमीचं झाड, हा हे बघा इकडे शमीचं झाड आहे. हे मी पण लावलेलं आहे बरं का घरी. हे बारीक आहे पण जास्ती माझे थोडेसे पानं मोठे. तू ते पिशवीत टाकून दे ना, जेवढं बघत जाशील तेवढं मिळते. वा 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 छान छान.
हे घेऊ का इथे?
आता तू कुंडी नाही ना ग. वाव हे बघ हे बघ क्रिसमस
किती छान वाटतं यार.
असं शो हॉलमध्ये ठेवायला कामात येईल असं घे काहीतरी. हे वाढतं की काय काय माहिती. आपल्याला अजून एक ठिकाणी हळदी कुंकवाला जायचंय, त्याच्यामुळे जराशी घाईघाईमध्येच आता शूट घेते. एखाद दिवशी मी निवांत येऊन तुम्हाला या नर्सरीमध्ये कुठले कुठले फुलं, कुठले कुठले कलरचे झाडं सर्वच तुम्हाला एखाद दिवशी मी निवांतमध्ये दाखवेल. आता आपल्याला दुसरीकडे हळदी कुंकवाला जायचंय, तिथला फोन येतोय. तर चला आपण आता थोडी घाई करूया. बघा किती सुंदर सुंदर फुलं आहे, बघून इतकं भारी वाटतंय ना. आणि आपल्याला शेवग्याच्या शेंगांचा वानोळाही मिळालेला आहे. आणि पूर्वा दीदीने काय काय घेते, काहीतरी रोपटं घेते ती, एक झाड घेते आपल्याला हॉलमध्ये लावण्यासाठी बघते ती. तर चला आपण आता जाऊया. तर चला आपण आता आत्याकडून आता घरी आलेलो आहे, जवळच आता घराकडे निघालोय आपण. आत्याकडचं हळदी कुंकू घेतलं आणि आपल्याला आता इथे कॉलनीमध्येच अजून एक हळदी कुंकवाला जायचंय, तर तिकडे जाऊ आपण आता. तर चला आपण आता भाग्यश्रीकडे जाऊ हळदी कुंकवाला. तिने अगोदर बोलवलं होतं पण तिकडे लांबचं म्हणून तिकडे आधी जाऊन आलेलो. खाली का वरती बोर नाना केलं की आता? हा हे बघा हा शौर्य आहे. हा बघा आम्ही त्यांच्याकडे आलोय आता हळदी कुंकू घेण्यासाठी. आणि ही भाग्यश्री पहिले इकडे यायचं होतं पण म्हटलं ते लांबचं आहे ना, तर अगोदर तिकडे जातो.
मम्मी तिने काय केलं?
आणि माझी तब्येत बरी नाही अगं, मग गाडीवर ते म्हणे मग मी घेऊन जातो आणि सोडून देतो.
मम्मा आवाज कमी केलाय दीदीने.
काय झालं?
<laughs> दे दे दे, मी करून देते.
घ्या, गोड गोड बोला, माझा तिळगुळ सांडू नका, माझ्याशी भांडू नका.
आण. तुम्हीच भांडशाल.
हो बाय, तुझ्या भरपूर जोरी भांडायला जोर जोरात ओरडून ओरडून भांडशील इथून. तू तू नाही भांडली तर तुझं पोरगं इकडून ओरडल जोर जोरात.
त्या दिवशी कसा आवाज येत होता तो, ओ कामिनी ताई.
मग ओ कामिनी ताई, ओ कामिनी.
का मी देत?
चहा घ्या. नको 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 अगं, नको जाऊ दे. चहा घ्या.
आव ठेवलेला आहे.
बरं मग आणि एकदम थोडा.
दे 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 ना, मी करून देते अण्णा.
हे बघा हळदी कुंकवाचं वाण आणि आता चहाचा आग्रह आहे, थोडासा चहाही घेऊ. हे बघा भाग्यश्रीने किती छान रांगोळी काढलेली आहे. चला आपण आता हळदी कुंकू घेतलंय आणि जाऊ आता घरी. आपण हळदी कुंकवावरून घरी आलेलो आहे. हे बघा आपल्याला हळदी कुंकवाची वाण मिळालेले आहे आणि हळदी मेन म्हणजे हळदी कुंकू मिळाले आपल्याला. हळदी कुंकू खूप महत्त्वाचं. तर चला आपण आता व्हिडिओचं इथेच एंड करू. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.